नमस्कार, मी अनिता, Anita's Kitchen and Gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता लवकरच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन येणार आहे, तर आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसाठी छान अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर ओल्या नारळाची ही रेसिपी आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चला.
तर ओल्या नारळाच्या बर्फीसाठी आपल्याला लागणार आहे महत्त्वाचा घटक म्हणजे नारळ. तर असा मोठा नारळ मी घेतलेला आहे. तर तुम्ही जेवढ्या माणसांसाठी तुम्हाला बर्फी करायची आहे त्यानुसार तुम्हाला नारळ घ्यायचे आहेत. तर मी आता तुम्हाला एक नारळाची बर्फी दाखवणार आहे. तर मी अगदी मोठा नारळ घेतलेला आहे. पाणी भरपूर मिळालेलं आहे नारळामध्ये. नारळाचं पाणी म्हणजे अमृतासमान असतं, खूप पौष्टिक असतं. त्यामुळे ते पाणी आपण पिऊन घ्यायचं आहे. तर मी ते पाणी आता पिणार आहे. तर आपण पाहिलात हे खोबरं जे आहे ते आता आपण किसून घ्यायचं आहे. तर हे आमच्याकडे कोकणामध्ये ही अशी विळी असते सगळ्यांच्या घरी खोबरं किसायची. तर ह्या विळीवर आम्ही खोबरं किसतो. तर हे बारीक अगदी खोबरं ह्यावर किसला तर तो तुमच्याकडे विळी नसेल तर तुम्ही नारळ फोडायचा आहे, तुकडे करून खोबऱ्याचे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तसं केलं तरी देखील चालतं. आता हे एवढं एक नारळाचं खोबरं मला मिळालेलं आहे. तर आपण करणार आहोत अननस बर्फी. तर त्यासाठी मी एक छोटा अननस घेतलेला आहे. बागेत चक्कर मारताना मला अगदी हा छोटासा अननस मिळाला, तर म्हटलं चला बर्फी करूया. तर ही अननस आता आपण ही सालं काढून घ्यायची आहेत. तर अशी सहज सालं निघतात अननसाची. तर बघा आपण कशी मस्त निघाली सालं, अशी काढायची असतात. तर आपण जी पारंपरिक बर्फी करतो नारळाची, त्याच्यामध्ये फक्त ओल्या खोबऱ्याचीच बर्फी करायची असते. तर मी फक्त त्याच्यामध्ये थोडंसं इनोव्हेशन म्हणजे अननसचे तुकडे घालून ज्यूस करणार आहे तो घालणार आहे, त्यामुळे त्याची चव फार सुंदर होते. तर ह्या अशा पद्धतीने आपण आंब्याची बर्फी देखील मी करते, स्ट्रॉबेरीची करते, पण आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त ही अननस ज्यूस घालून जी बर्फी करतो ओल्या खोबऱ्यामध्ये ती फार आवडते. त्यामुळे मी शक्यतो अशीच बर्फी करत असते. तर तुम्हीसुद्धा अशी एकदा करून बघा. असे हे सगळे तुकडे आता करून झालेले आहेत आणि ते आपण आता वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. हा पहा ज्यूस आलेला आहे. अननस लहान होता त्यामुळे ज्यूस थोडा कमी आला आहे, पण मला एवढाच हवा आहे. एका नारळाला ठीक आहे एवढा. जास्त ज्यूस असेल तर आपले छान अजून मस्त रंग छान येईल. अशा प्रकारे गाळून घेतलेला आहे. फक्त ज्यूस आपण आता घेतलेला आहे गाळून. तर एक वाटी ज्यूस आपल्याला अननसचा मिळालेला आहे. तर ह्यामध्ये पूर्वतयारी करायची असते. तर हे ताट घेतलेलं आहे, ह्यावर आपण हे खोबरं थापणार आहोत. त्यात तूप लावून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण हे थापणार त्याला आपण हे जे फुलपात्र घेतलं आहे फुलपात्राला देखील आपण तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही जी वाटी घ्याल, फुलपात्र घ्याल त्यालाही तूप लावून ठेवायचं आहे. तर ह्या वड्या करताना पूर्वतयारी महत्त्वाची आहे. तर हे पाटावर थापणार असाल तर पाटावर तूप लावून ठेवा, ताटावर थापणार असाल तर ताटावर तूप लावून ठेवा. चला आता सुरुवात करूया कृतीला.
गॅस ऑन केला आहे आणि 1 टीस्पून मी तूप घातलेलं आहे. फार कमी तूप घातलेलं आहे. ते थोडं वितळलं की त्यामध्ये आपण आता हे खोबरं किसून घेतलं आहे ते घालायचं आहे. तर हे ओलं खोबरं एक नारळाचं मी घेतलेलं आहे. तर तुमचा जर नारळ छोटा असेल तर तुम्ही 2 नारळसुद्धा घेऊ शकता. आता आमचा हा नारळ मोठा होता म्हणून एक नारळाचं खोबरं भरपूर झालेलं आहे. तर एक नारळाच्या खोबऱ्यासाठी मी एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. जर खोबरं थोडं कमी असेल तर तुम्ही साखर थोडी कमी लागेल. एक नारळाच्या खोबऱ्यासाठी एक वाटी मोठी साखर मी घेतलेली आहे. हे थोडी अशी मिक्स करून घ्यायची आहे. जरा मिक्स झाली की लगेचच आपण जो आता अननसचा ज्यूस काढला तो आपण घालणार आहोत. थोडी आपण हे परतून घेऊया थोडंसं. हां, आता आपण हा अननस ज्यूस आहे तो घालूया. साखर, खोबरं आणि अननस ज्यूस, बाकी आपण याच्यामध्ये विलायची वगैरे काहीच घालायची नाही आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा काय सुंदर कलर दिसायला लागला. अननसच्या ज्यूसमुळे खोबऱ्याचा रंग असा चेंज झाला आणि अगदी केशर आपण घालतो त्याप्रमाणे रंग आलेला आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये फ्लेवरसाठी विलायची वगैरे काहीच घालायची नाही आहे, कारण जो अननसचा फ्लेवर आहे तोच खूप सुंदर लागणार आहे. आता हे पहा, असं चेक करायचं आहे. अशी साधारण खोबऱ्याची गोळी व्हायला पाहिजे आणि हे घट्टसर मिश्रण आता झालेलं आहे. दुसरी खूण म्हणजे आपण जो चमचा घेणार तो चमचा असा उभा करून बघायचा, तो असा व्यवस्थित उभा राहायला पाहिजे की आपलं मिश्रण असं परफेक्ट झालेलं आहे. आता इथे वेळ अजिबात काढायचा नाही. पटकन ते आपण जे तूप लावून ताट ठेवलं आहे किंवा तुम्ही पाट ठेवला असाल पाटावर किंवा ताटावर, पटकन ते आपण थापून घ्यायचं आहे. आता इथे अजिबात वेळ काढायचा नाही, ही झटपट कृती करायची आहे. कारण साखरेचा गुणधर्म काय असतो, जशी ती थंड होत जाणार तसं ते मिश्रण कडक होणार आणि एकदा का ते कडक झालं की तुमच्या वड्या पडणार नाहीत. आता हे बघा, या फुलपात्राने असं पटपट पटपट आपण हे थापून घ्यायचं आहे आणि असा चौकोन मस्त तयार केला आहे मी. सुरीला देखील मी आता ही तूप लावून घेतलं आहे. या सुरीने आता हलके हलके कट मारून घ्यायचे आहे जोपर्यंत ते मिश्रण गरम असतं. वड्या कापायच्या नाही आहेत हे लक्षात घ्यायचं आहे, फक्त हलके कट मारायचे आहेत. वड्या आपण नंतर सोडवणार आहोत. जशी तुम्हाला आवश्यकता लागेल तशी तशी तुम्ही सुरीला तूप लावायचं आहे आणि कट मारायचे आहेत. हे पहा, मी जरा मोठ्याच वड्या करते आहे. जर तुम्हाला थोड्या छोट्या करायच्या असतील तर तुम्ही छोट्या पण करू शकता. मिश्रण गरम गरम असतानाही आपल्याला झटपट झटपट कृती करायची आहे. जर तुम्ही थंड झाल्यावर कृती करायला गेलात तर हे मिश्रण सगळं असं घट्ट होणार आणि मग हे कट पडणार नाहीत आणि तुमच्या ह्या वड्या निघणार नाहीत. म्हणून ओलसर जरा असतानाच हे आपण कट मारायचे आहेत, गरम असतानाच. प्रत्येक वेळी जरा सुरीला असा तुपाचा हात लावायचा आणि त्याने कट द्यायचे.
माझ्याकडे अशा ह्या एक नारळाच्यामध्ये माझ्याकडे ज्या मी आता वड्या केल्यात तर ह्या 20 वड्या झालेल्या आहेत. तर तुमची ज्या आकारामध्ये कराल लहान मोठ्या तशा होतील. माझ्या साधारण 20 वड्या झालेल्या आहेत एका नारळाच्या. जरा मोठ्या केल्या, जरा छोट्या केल्या असत्या तर थोड्या जास्त झाल्या असत्या. चला आता 15 मिनटं मी अशाच ठेवल्या होत्या आणि त्यानंतर 15 मिनटानंतर मी आता ह्या वड्या काढून घेते. म्हणजे नारळाची कापं आपण आता काढून घेऊया. 15 मिनटं ह्याला हात लावायचा नाही. एकदा तुम्ही कट मारलात की 15 मिनटं हे तसंच ठेवायचं. 15 मिनटानंतर मग ह्या वड्या आपण काढायच्या आहेत. पहा काय सुंदर वड्या झालेल्या आहेत नारळाच्या खोबऱ्याच्या. आमची कोकणातील प्रसिद्ध नारळाची कापं. वा वा वा, अतिशय सुंदर दिसत आहेत. आमच्याकडे त्यावेळी पूर्वीपासून कोकणातील भेट म्हणजे नारळाची कापं. पूर्वी मिठाईची दुकानं एवढी नव्हती आमच्या कोकणामध्ये. त्यावेळी कोण पै पाहुणे घरी आले की नारळाची कापं केली जायची भेट म्हणून पण. चला आता वड्या सगळ्या आपण 15 मिनिटांनंतर काढायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आता हे सगळे केळीच्या पानावर आपण आता ह्या वड्या काढून थंड करूया जरा. आणि थंड झाल्यानंतर आपण ह्या डब्यात भरून ठेवायच्या आहेत. अगदी 8 दिवस फ्रीज बाहेर राहतात सहज. आणि आता तुम्ही अननस ज्यूस घातलाय तर फ्रीजमध्ये ठेवलात तर अगदी 15 दिवस पण छान राहतील त्या. आमच्याकडे कोकणामध्ये कोकणातली भेट आहे ही.
अशा प्रकारे आपली नारळाची बर्फी किंवा नारळाची कापं खाण्यासाठी तयार झालेली आहेत नारळी पौर्णिमेनिमित्त. तर हे पहा आपले किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत, नारळाची कापं मस्त अशा तयार झालेल्या आहेत आणि रंग पण किती छान आला आहे बघा. आपण जो ज्यूस वापरला अननसचा त्याचा अतिशय कलर असा सुंदर आलेला आहे आणि आपली मस्त अशी कापं तयार झालेली आहेत. तर पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त अननसचा ज्यूस घालत नाहीत, तर तुम्हाला नाही घालायचं असेल तर तुम्ही अशीच करू शकता. म्हणजे अननसच्या ज्यूस व्यतिरिक्त जी कृती आहे ती तुम्ही करू शकता. म्हणजे झाली पारंपरिक आपली नारळाची कापं. आणि जर तुम्हाला थोडं इनोव्हेशन करायचं असेल तर तुम्ही हा अननसचा ज्यूस जसा मी घातला तसा तुम्ही जर घातलात तर तुम्ही, मी सांगते कधीच तुम्ही ही बर्फी जी अशी आहे प्लेन करणार नाही, तुम्ही अशीच करणार. आमच्या घरी सगळ्यांना ही अशी अननसच्या ज्यूसची बर्फी खूप आवडते. तर तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान आवडेल. तर आपण बघितलं यामध्ये एवढी झटपट ही होते ना, काहीच आपण वापरलं नाही. फक्त एका नारळाचं ओल्या नारळाचं खोबरं घेतलं आहे, त्यानंतर आपण एक वाटी साखर घेतली, एक नारळाला एक वाटी साखर घेतली मोठी, आणि एक छोटी वाटी ज्यूस घेतला अननसचा आणि जरासं एक चमचा तूप घेतलं. बाकी आपण काहीच त्याला केलेलं नाही आणि झटपट आपली एवढी सुंदर, म्हणजे तुम्ही मला असं कल्पनाही करू शकत नाही तुम्ही एवढी ही सुंदर बर्फी तयार होते आणि खायला देखील अप्रतिम लागते. तर तुम्ही देखील नक्की अशी करून बघा. फार वेळही लागत नाही, झटपट होते, त्याला साहित्यही लागत नाही, आपण कोणता इसेन्स नाही वापरला, रंग नाही वापरला, एकदम सगळं नॅचरल पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही जर केला तर तुम्हाला देखील फार आवडेल आणि वेगळं काहीतरी, म्हणजे पारंपरिकमध्ये आपण असं काही वापरत नाही, तर तुम्ही जर हे केला त्याच्यामध्ये अननसा ज्यूसमुळे अप्रतिम अशी चव येते. तर नक्की करून बघा.
आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.